Back to my channel Bhavana's world. आता वाजलेले आहेत सव्वा सहा होऊन गेलेले आहेत आणि मला जायचं एका बर्थडे पार्टीला. आणि तुम्हाला मी बोललेलीच होती, जे आत्ताच लेटेस्ट बारसं झालं होतं माझ्या आत्याच्या नातीचं, तिथे आम्ही आता बड्डेला चाललो आहेत. आणि ते लोकेशन आणि डेकोरेशन वगैरे मी सगळं तिकडे जाऊन दाखवते. त्याच्या आधी मी कशी तयार झाले ते मी दाखवते. छान. आणि आमचे पप्पा ब्लॅक ब्लॅक मॅन ब्लॅक. आज आहे नियाचा बड्डे आणि आता आम्ही चाललो आहेत. आता आम्ही खूप थोडेसे लेट झालो आहेत. पटापट पटापट आता गाडी करून निघतो. तुम्हाला कसा वाटला माझा लुक नक्की सांगा. आणि अमोलचा हा ब्लॅक लुक. सो रात्रीची थीम आहे नाईट.
मी माझा लुक कोणता?
हो, तुझा पण हा छान आहे. सगळ्यांनी कमेंट करा हा रिशवचा लुक कसा आहे. मग रिशव बघेल ना. Wish you happiest first birthday to Nia. So आता आम्ही येऊन पोचलेलो आहोत नांदगाव बीचला आणि त्याच्या अपोजिटला ओशियन ब्ल्यू विला म्हणून लोकेशन आहे. तिथे नियाची बड्डे पार्टी आहे. खूप छान डेकोरेशन केलं होतं, मस्त आणि मोठा स्पेस आहे. सो नियाचा हा फर्स्ट बड्डे आहे आणि त्यामुळे लहान मुलांना तर खूप मजा असणार आहे. तर हा मिकी माऊस पण इथे बोलवलेला आहे आणि असेच अजून बरेचसे फन गेम्स आहेत. प्लस प्ले एरिया पण ठेवलेला आहे, जम्पिंग वगैरे, आणि मॅजिक शो असणार आहे.
रिक्वेस्ट बसून घ्यायचं आहे आपण. जेवढं पण एम्प्टी चेअर्स आहेत फुल करायच्यात, लवकर यायचं. स्टार्टर एन्जॉय करायचं. स्टार्टर चालू आहे, ज्यूस चालू आहे, सर्वांनी एन्जॉय करायचं स्टार्टर अँड ज्यूस.
बस इकडे बस.
ओके, आले सर्व?
एवढेच आहे.
जेवढे पण लहान मुले आहेत, सर्वांनी यायचे लवकर. कुठे आहे ती? मम्माकडे आहे तिच्या. ओके सर, मी हे सर्व चॉकलेट्स देणार आहे त्या मुलाला किंवा मुलीला जी सर्वात लाऊड, जोरात, सर्वात जोरात ओरडून आपल्या लाडक्या बर्थडे गर्लला विश करणार. तुम्हाला काय करायचंय? विश करायचंय लाऊड. कसं? Happy birthday. कोणाचा वाढदिवस आहे? बोलणार? चॉकलेट्स पाहिजे पक्का? अँड वन. बोला बोला बोला. Happy birthday and one.
Happy birthday Nia.
बघा दादा कसं बोलला, दादाला प्रयत्न कमी आहे कमी आहे, हळूहळू चॉकलेट्स खाऊन टाकणार. ओके ओके जाते ते उभे राहा. ओके इथे या, थोडं थोडं शिफ्ट व्हा, माझ्याकडे या माझ्याकडे या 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 या. ओके रेडी? आता आता बोलणार पक्का? अजून थोडे इथे या. ओके समोर बघायचंय, कमी कमी. ओके स्टँड या. स्क्रीम करणार लाऊडली. Ready? Three two and one. Good one good one. आला थोडा आवाज आला ना, थोडा थोडा कमी पडतो आवाज. And one. हे चल तुम्ही खोटं खोटारडे. Ready? Let's start. Okay set. Okay good one. हळूहळू stand sit stand. Okay easy आहे, काही कन्फ्युजन आहे नाही. आता पटकन करायचं आहे. जो पण लेट होणार बसायला किंवा उभं राहायला तो आउट होणार डायरेक्ट गेम मधून. रेडी सर्व?
तिथे तिकडे व्हिडिओ चालू आहे.
Three two one set. Okay good one. Stand sit. आता कोणी माझ्या हाताकडे बघायचं नाही, मी कन्फ्युज कर. Stand sit sit. कोणा कोणाला आउट करू? ओके हा होता लास्ट चान्स. सर्वांना समजलं मी कसं कन्फ्युज करणार? Understand? Shall we start? Okay three two one. Be careful, listen carefully. Okay stand sit stand stand. One two three. Come here come here come here. Okay come here. ये. ओके इकडे यायचं इकडे यायचं इकडे यायचं. What's your name? Reshmi. तुझं? बस एवढेच मेंबर्स होते, बाकी कुठे गेले?
कसली?
विनर एकदा विन झाले की बसले.
हो का?
ये नको मम्माला घेऊन ये. घे. सर्वांनी एक सर्कल बनवायचं. Perfect. Circle circle circle. Okay.
Three, two and one. Choose a pose. कोणती एक पोज चॉईस करायची तुमच्या आवडीने. Okay, done. Okay, let's start. Three, two, one. ज्यांनी पण बॅक टू बॅक केला आहे ते टीम आउट होत आहे. Thank you D J. Three, two, one. ज्यांनी पण हेड टू हेड केले,
ओ ये <laughs>
सिम्पल आहे, आउट झालेला आहे. त्या- त्याबद्दल तुमच्यासाठी पण प्राइज आहे.
वा वा.
ओके, कमी आहे, कमी आहे, कमी आहे.
नको.
मॅम, कमी आहे. डान्सचा प्राइज नको आहे. सर्वांना रिक्वेस्ट आहे, जे जे पण
Happy birthday Nia.
होणार आहे तिथे थोडा अजून पाठवा. रेस कशाला?
छान.
छान होतं. काय काय मॅजिक केलेलं?
पाणी डोक्यावर ठेवायचं आहे, मग ते काय ते जादू बोलले आणि पाणीच नाही आलं.
मग ते तांदळाचं काय केलं?
तांदळाचे डायरेक्ट टोन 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 करून डायरेक्ट त्याचं काहीतरी बनलं चिवडा जसं.
भात भात बनला.
नाही, चिवडा.
मग.
Here we go, D J music.
तो खूप छान असं गाणं लावलं होतं नियाच्या एंट्रीला, इतनी सी हसी इतनी सी खुशी इतना सा तुकडा चांद का, ख्वाब के तिनको से चले बनाए आशिया. सो यूट्यूबवर कॉपीराईट क्लेम नको यायला म्हणून मी ते गाणं काढलं, पण खूप सुंदर झालेलं. आणि सगळेजण बघू शकता तुम्ही, फोटोज व्हिडिओज करतात आणि इकडे मिकी आपला नाचतोय गाण्यावर. खूप छान असं केक कटिंग झाला, त्यानंतर फायरवर्क्स झालं आणि ऑफकोर्स त्यानंतर सगळेजण गिफ्ट देणार आणि फोटो क्लिक करणार. ते सगळं झालं की मग आपापले फोटोज क्लिक करणं चालू होतं. आणि हे सगळं झाल्यानंतर आता आम्ही जेवण घ्यायला गेलो. सो जेवणामध्ये व्हरायटी खूप छान होती. स म्हणजे जे भाज्या होत्या त्या वेगळ्या होत्या, म्हणजे नॉर्मल आपण पार्टीमध्ये ब लग्नामध्ये जातो त्याच नव्हत्या. आणि वरण भात मी घेतलेलं कारण की व्हेज होती मी, आणि पनीरची भाजी आणि एक अंगूर बासुंदी म्हणून होती, तो आयटम एक नंबर होता, खूप छान होता.
बासुंदी, अंगूर बासुंदी.
कसली? आधी मला अंदाज नव्हता ही बासुंदी कशी असेल म्हणून मी थोडीच घेतली होती, पण खूप टेस्टी होती. नंतर थोडी परत घेतली. आणि आज सोमवार असल्याकारणाने मी व्हेज घेतलेलं आहे. नॉनव्हेजही होतं आणि नॉनव्हेजमध्ये पण चायनीजमध्ये पण होतं. चायनीज नूडल्स होते नॉनव्हेज आणि व्हेज फ्राईड राईस होतं.
आणि छान होतं म्हणजे जेवण. ॲक्च्युली ते होतं केळव्याचे साई डेकोरेटर्स म्हणून होते. आता जेवणं झाल्यानंतर डी जे चालू झालेला आहे आणि ऑफकोर्स डी जे लागल्यानंतर आपले पाय थिरकणारच आणि आम्ही आता नाचतो आहे. सो निधी सगळ्यांना घेऊन येते की चला नाचायला म्हणून आणि एन्जॉय करा. हे एकच इव्हेंट किंवा मग आपण म्हणू शकतो फंक्शन्स, ओकेशनच्या निमित्ताने आपण एकत्र येतो आणि त्यामध्ये आपण खूप एन्जॉय करतो, एकमेकांना भेटतो, फोटोज क्लिक करतो. अदरवाईज सगळेजण आपापल्या कामांमध्ये, डेली रुटीनमध्ये बिझी असतात आणि असं एकत्र आलं की आम्ही खूप मजा करतो, खूप धमाल करतो. आणि ह्या अशा क्षणांनी नात्यातला जो गोडवा आहे तो टिकून राहतो. कितीही काहीही झालं, प्रत्येकात वाद तर असतोच, पण तरीही नात्यात एक आपुलकी राहते. आता ऋषभला माहिती नाही आहे मी व्हिडिओ करते, पण त्याला जेव्हा एखादं गाणं लागतं किंवा काही असतं चालू, तेव्हा त्याला नाचायला येतं, नाही तर वाजवायला वाटतं. आणि म्हणूनच आता त्याच्या मामीने त्याला घेतलेलं आहे नाचायला सोबत, पण तो शांत बसला आहे कारण की त्याला कळलं आहे मम्मांना व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ बंद केल्यावर ऋषभ खूप नाचला, इवन निघायला बघत नव्हता. रात्रीचे अकरा वाजल्यात आणि आम्ही आत्ता आलो आहे. मोबाईल बघा चार्जिंगला आहे आणि खूप छान झाला प्रोग्राम, मस्त होतं जेवण उत्तम. त्यानंतर थोडे फोटो कमी काढायला मिळाले यावेळेस, रील काढायला कमी, पण खूप मजा आली. सो आमचा बाबू तर झोपून गेला आहे आणि मी पण आता घरी येऊन फ्रेश होणार आहे. सो आजचा व्लॉग इथेच संपतो आहे. परत एक नवीन व्लॉग घेऊन येईल, तोपर्यंत बाय बाय. अमोल बाय बाय कर. Bye bye, see you.